नमस्कार, मी विकास गायकवाड. तुम्ही पाहताय India Star nine, आवाज जनतेचा. महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने अनेक इच्छुक वॉर्ड क्रमांक सत्तावन्न मध्ये आता मैदानात उतरणार आहेत. काहींनी छुप्या पद्धतीने प्रचार सुरू केला आहे, तर काहींनी सोशल मीडियाचा आधार घेतला आहे. गोरेगाव पश्चिमेकडील वॉर्ड क्रमांक सत्तावन्न मध्ये इच्छुकांची संख्या मोठी असून पक्ष कोणाला संधी देणार आणि कोण अपक्ष उभे राहणार याकडे सर्वांचं लक्ष वेधलं आहे. सर्वाधिक इच्छुक हे भाजपा आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे असणार आहेत. भाजपाकडून वॉर्ड क्रमांक सत्तावन्न मध्ये श्रीकला पिल्ले यांना पुन्हा संधी मिळणार हे निश्चित वाटत आहे. मात्र तरी देखील वॉर्ड खुला असल्याने संधी मिळावी अशी मिलिंद वाडेकर आणि संतोष शहा यांची इच्छा आहे. काँग्रेसकडून गौरव राणे हे मैदानात उतरताना दिसणार आहेत. ठाकरे गटाकडून शाखा प्रमुख रोहन शिंदे हे इच्छुक असून शीतल देवरुखकर यांचंही लक्ष या वॉर्डाकडे आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून अजय विचारे यांचं नाव पुढे असून त्यांनी प्रचाराला देखील सुरुवात केली आहे. जन आक्रोश कामगार युनियनचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रोफेसर मंगल सिंग सत्तावन्न किंवा अठ्ठावन्न वॉर्डमधून उभे राहण्याच्या तयारीत आहेत. दोन्हीपैकी कुठल्या वॉर्डमधून उभे राहणार हे अद्याप स्पष्ट झाले. मनसे स्वबळावर लढली तर या वॉर्डातून सचिन सोनावणे हे देखील रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. एकनाथ शिंदे गटाकडून अरुण यादव यांची तयारी जोरात आहे. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीने अद्याप उमेदवार जाहीर केलेला नाही. आझाद समाज पार्टीचे संदेश सोनावणे हेही तयारीत आहेत. अपक्ष म्हणून ॲडव्होकेट दीपक सोनावणे आणि समाजसेवक राजेंद्र नाडार यांच्या नावाची चर्चा होत आहे आणि अपक्षांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. वॉर्ड क्रमांक सत्तावन्न मधून भाजपाच्या माजी नगरसेविका श्रीकला पिल्ले यांनी चांगल्या प्रकारे काम केले आहे. परंतु भाजपा स्वतंत्र लढली व पक्षांतर्गत बंडखोरी झाली किंवा अपक्षांची संख्या जास्त असली तर वॉर्ड क्रमांक सत्तावन्नची सीट भाजपाला जिंकण्यास तारेवरची कसरत करावी लागणार आहे. यावर आपलं मत काय आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोशल मीडियावरील सर्व प्लॅटफॉर्मवरती आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.